नागभीड पोलिसांनी कानपा जंगल परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोहा हातभट्टी अड्ड्यांवर टाकल्या धाडी. नागभीड जिल्हा चंद्रपूर दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन नागभीड अंतर्गत कानपा परिसरातील जंगलामध्ये अवैध मोहा हातभट्टी दारू अड्ड्यांची माहिती मिळताच पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकून मोठी कारवाई केली. धाडीमध्ये दोन ठिकाणांवरून मोठ्या प्रमाणामध्ये मोहा दारू, सडवा आणि साहित्य मिळून आलं असून संबंधित दोनही आरोपी फरार झाले. आरोपी आदित्य प्रदीप उके वय वर्ष सव्वीस राहणार कानपा जंगलात हातभट्टी लावून मोहा दारू गाळत असल्याचा आढळला. त्याच्याकडून मोहा दारू दोनशे पन्नास लिटर, मोहा फुल सडवा आठशे अठराशे लिटर तसेच हातभट्टीचे साहित्य असा मुद्देमाल मिळून आला. आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. आरोपी रोहित प्रकाश अलोणे वय वर्ष सत्तावीस राहणार कानपा हा देखील जंगलामध्ये मोहादारू गाळत असताना पोलिसांना दिसताच फरार झाला. येथून मोहादारू दोनशे पाच लिटर, मोहाफूल सडवा पंधराशे किलो तसेच साहित्य मिळाले. दोनही आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला. जप्त केलेले मोहादारू आणि सडवा हे नाशवंत असल्यानं पंचासमक्ष घटनास्थळी नष्ट करण्यात आले. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक माननीय मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय राकेश जाधव ब्रह्मपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाई पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली अजिंक्य गोविंदवार, पोलीस अंमलदार किशोर देशमुख, भरत घोळवे, ज्ञानेश्वर गिरडकर, विशाल पेंदाम, संदीप मडावी तसेच चालक पोलीस हवालदार दामोदर करंबे यांच्या पथकानं केली.